Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यात आवर्जून केली जाणारी आणि सगळ्यांच्याच आवडीची अशी कुरकुरीत kanda bhaji करणार आहोत. ही kanda bhaji करताना आपण थेंबभर सुद्धा पाण्याचा वापर करणार नाहीये. या पद्धतीने केलेली kanda bhaji अगदी कुरकुरीत होतात, तुम्हाला नक्की आवडतील आणि बराच वेळ ती अशीच कुरकुरीत राहतील. या पद्धतीने तुम्ही kanda bhaji केली तर भजी आतून अजिबात घट्ट होणार नाही किंवा लवकर नरम सुद्धा पडणार नाही. अगदी स्टॉलवर मिळते अशीच ही kanda bhaji तुमची तयार होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. kanda bhaji करण्यासाठी आपल्याला भरपूर कांदा लागणार आहे. मी इथे 4 मध्यम आकाराचे कांदे असे पातळ कट करून घेतले आहे. तसेच 1 वाटी बेसन पीठ, थोडी कोथिंबीर, 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे तांदळाचं पीठ, 3 ते 4 कट केलेली हिरवी मिरची, 1 चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ. सुरुवातीला आपल्याला हा कांदा आपण जो कट करून घेतला आहे त्यात मीठ टाकायचं. आता हे मीठ या कांद्याला पूर्ण असं चोळून चोळून लावायचं. असं चोळल्यामुळे कांदा चांगला मोकळा होतो. आपल्याला भजी व्यवस्थित तेलात सोडता येतात आणि त्याचे गठ्ठेही तयार होत नाही. या कांद्याला मीठ असं चोळून लावायचं. यामुळे काय होतं, आपल्या कांद्याला छान कुरकुरीतपणा तर येतोच, शिवाय कांद्याला पाणी सुटतं आणि वेगळं पाणी टाकावं लागत नाही आणि भजी छान कुरकुरीत होतात. हे बघा, आत्ताच मिठाचं थोडं पाणी सुटलंय. आता यात आपल्याला ही मिरची पावडर टाकायची आहे आणि ती सुद्धा या कांद्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायची आहे. लाल मिरची पावडर टाकल्यामुळे या भज्यांना रंगही छान येतो आणि ती आणखी आकर्षित दिसतात. मी ही kanda bhaji करताना हळदी पावडर टाकणार नाही, कारण नंतर त्याचा रंग थोडा बदलतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता ही लाल मिरची पावडर आणि मीठ कांद्याला आपण व्यवस्थितपणे चोळून घेतलं आहे. हे बघा, कांदा छान असा मोकळा सुटसुटीत झाला आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटासाठी आपण हे रेस्ट करायला ठेवणार आहोत, म्हणजे याला आणखी थोडं पाणी सुटेल. 10 मिनिटे आता झाली आहे. कांद्याला आता बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. भजी जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी त्यात आपण हे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. सोबतच ओवा, कट केलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकायची आणि हे आधी असं पूर्ण मिक्स करायचं. चांगलं हे पुन्हा याला असं चोळून चोळून लावायचं. आपण हे जेव्हा रेस्ट करायला ठेवलं होतं त्यामुळे त्याला बऱ्यापैकी पाणी सुटलं आहे.
हे बघा, याला पाहिजे तितकं पाणी सुटलेलं आहे आणि इतकंच पाणी आपल्याला भजी करण्यासाठी पुरेसं आहे. जास्तीचं पाणी आपल्याला यात ॲड करायचं नाही. आता त्यात हे बेसन पीठ टाकायचं. एकदम पण पूर्ण असं टाकायचं नाही. अंदाज घेत घेत यात आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. खूप पण जास्त बेसन पीठ घातलं तर भजी अशी दाटल्यासारखी होईल आणि मग ती कुरकुरीत पण होणार नाही. म्हणून या कांद्याला जेवढं पाणी सुटलंय त्यामध्ये जेवढं मावेल तितकंच बेसन पीठ आपल्याला त्यात ॲड करायचं. थोडं आणखी मला इथे लागेल, तर हे पूर्ण बेसन पीठ मी यात टाकणार आहे आणि हे पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त कांद्याला याची व्यवस्थित कोटिंग झाली पाहिजे इतकं बेसन पीठ आपल्याला यात टाकायचं आहे. हे बघा, व्यवस्थित हे पीठ तयार झालं आहे. याची भजीसुद्धा छान कुरकुरीत तयार होतील. आता लगेचच याची आपण कुरकुरीत भजी तळून घेणार आहोत. मी तेल तापायला ठेवलं होतं, त्यातलं 2 ते 3 चमचे तेल या मिश्रणात आपल्याला टाकायचं आणि याला छान मिसळून घ्यायचं. असं गरम तेलाचं मोहन टाकल्यामुळे भजी आतपर्यंत छान कुरकुरीत राहतात. हाताने पुन्हा असं एकदा मिक्स करून घ्यायचं. आता गरम तेलात ही भजी सोडायची. ही भजी सोडताना अशी पसरूनच सोडायची. याचा आकार वाकडा तिकडा असतो म्हणून याला खेकडा भजीसुद्धा म्हणतात. त्यामुळे याला गोल आकार देत न बसता अशीच पसरून सोडायची, म्हणजे ती छान कुरकुरीत तळले जातील. भजी सोडताना तेल चांगलं तापलेलं असावं. जर तेल चांगलं तापलेलं नसेल तर ही भजी आतून मऊ होतात आणि तेलसुद्धा खूप शोषतात. भजी आधी छान तेलामध्ये सेट होऊ द्यायची आहे. मध्यम आचेवरच ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस अजिबात कमी करायचा नाही. हे बघा, भज्यांनी छान असा आकार धरलाय. तर आता याला छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. याला कुरकुरीत होण्यासाठी फक्त आपल्याला 4 ते 5 मिनिटे लागतात. आता ही भजी छान कुरकुरीत अशी तळून झाली आहे. ती आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. आणि या भज्यांची सेकंड बॅच सुद्धा आपण याच पद्धतीने कुरकुरीत तळून घेणार आहोत. या भज्यांचा तुम्ही फक्त आकार बघा, मी कुठेच याला गोल आकार दिला नाही. अशीच वाकड्या तिकड्या आकाराची ही kanda bhaji करायची आहे. याला सुद्धा आपण असं छान कुरकुरीत तळून घेणार आहोत. आणि तळून झाल्यानंतर ही सुद्धा भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तयार करून घेणार आहोत. कांदा भजीसोबत तळलेली हिरवी मिरची नाही असं तर होणार नाही, त्यासाठी आपण ही हिरवी मिरची थोडी तळून घेणार आहोत, कारण मिरचीशिवाय kanda bhaji अपूर्ण आहे.
हे बघा, मस्त कुरकुरीत kanda bhaji आणि त्यासोबत तळलेली हिरवी मिरची इथे खाण्यासाठी तयार आहे. तर नक्की या पद्धतीने kanda bhaji करून बघा, एकदम कुरकुरीत होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लाईक केल्यानंतर तुम्हाला एक हाईपचं ऑप्शन येईल, तर हाईप करायला विसरू नका, कारण तुमचं एक हाईप आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर प्लीज हाईप करायला विसरू नका.